वरणबट्टी आणि वांग्याची भाजी म्हटलं म्हणजेच खानदेशची आठवण आल्याशिवाय तर राहतच नाही. कारण की पुणे मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या सिटीमध्ये सुद्धा हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या बाहेर जर मेनूमध्ये वरणबट्टी असेल तर आवर्जून खानदेश स्पेशल वरणबट्टी वांग्याची भाजी असा बोर्ड लिहिलेला असतो. चला तर मग आज अगदी अर्ध्या तासामध्ये वांग्याची भाजी आणि बट्टी कशी बनवायची याची छानशी अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. तर सगळ्यात आधी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून घेणार आहे आणि मग त्यानंतर आपण पीठ मळण्यासाठी घेऊयात. तर इथं मी दोन वाट्या म्हणजे जाड आपण गव्हाचं पीठ जे असतं तर ते एकदम जाड दळलेलं असतं. तर मी पुढे तुम्हाला दाखवेलच की कशा प्रकारे जाड पाहिजे. जर तुम्ही चक्कीमध्ये गेलात तर गहू जे आहे तर ते थोडेसे जाडसर दळायला सांगायचे. अगदी आपला रवा कशा प्रकारे असतो, बारीक रवा, अगदी त्या प्रकारे जरी तुम्ही दळून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि दळताना जर तुमच्याकडे मका वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये थोडासा टाकू शकतात, तर त्याने एकदम छान अशी चव येते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारचं जे आहे तर आपल्याला पीठ हवं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेऊ, म्हणजेच आपण जेवढं पीठ घेतलं आहे त्या प्रमाणामध्ये. तर इथं मी जवळपास अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर लगेचच त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकून घेतली, कारण की बट्टीला एकदम छान असा थोडासा पिवळसर कलर यायला हवा, म्हणजे छान दिसते. त्यानंतर मग इथं मी एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओवा हातावरती थोडासा क्रश करून आपण त्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे तर ती आणखीनच छान लागते. आणि सोबतच इथे टाकणार आहे दोन चमचे तेल. तर तेल तुम्ही टाका अगर नका टाकू चालेल, स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे वरतून तेल न लावता पिठामध्येच थोडंसं दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि सगळं आपण हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं जे आपण तेल टाकलेलं आहे तर ते आपण व्यवस्थित असं सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ आणि हळद, ओवा आणि मीठसुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेतलं आहे तर ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तर आता मी हे सगळं पीठ जे आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पाणी जे आहे तर ते एकदम गरम पण नाही आणि एकदम थंड म्हणजे कोमट जे आहे पाणीसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर पाण्यामध्ये एकदम न हात टाकता असं चमच्याच्या मदतीने आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकायचं, एकदम जर टाकलं तर खूप जास्त असं पातळसर होते आणि जर समजा बायचान्स जर तुमचं पीठ जे आहे तर ते थोडंसं जर पातळसर झालंच तर मग काय करायचं की त्यावरती झाकण न ठेवता थोडंसं फॅनखाली ठेवून द्यायचं, म्हणजेच ते जाडसर असल्यामुळे आणि थोडंसं पाणी वगैरे ते शोषतंच, त्यामुळे मग काय होतं की जो गोळा आहे आपल्या पिठाचा तर तो छान असा कडकसर बनतो. तर आता इथे मी थोडं थोडं टाकून अशा प्रकारे जे आहे तर गोळा मळून घेते.
खूप जास्त हाताला भाजणार वगैरे नाही, असं थोडंसं थंड झालेलं आहे, त्यामुळे मी हाताने हे पूर्ण पिठाचा छान असा गोळा मळून घेते. तर इथं तुम्ही बघू शकता मी छान असं पीठ जे आहे तर ते मळून घेतलेले. तर आपल्याला हे जे पीठ आहे तर आपण पुरीसाठी वगैरे कशा प्रकारे पीठ मळून घेतो अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आता याला पंधरा ते वीस मिनटं छान असं झाकून ठेवून द्यायचं आहे. आता हे पीठ मुरतं आहे तोपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊयात. तर इथे मी पावशेर म्हणजेच अडीचशे ग्रॅम वांगे घेतलेले आहेत. तर आता हे पहिले सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेऊयात. जर तुम्हाला भाजीमध्ये वांग्याचे देठ वगैरे आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर मला त्यामध्ये टाकायचे नाही आहे, त्यामुळे मी काय करते हे जे वरचं जे आहे साल तर ते सुद्धा काढून घेते आणि त्यानंतर मग वांगे छान असे स्वच्छ धुवून घेऊन मग त्यांना कट करून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी वांगे जे आहे तर त्या वांग्यांचे थो थोड्या मोठ्याच अशा फोडी करून घेतल्या, म्हणजे छोट्या मोठ्या जरी केल्या तरी ते आपल्याला कुकरमध्येच भाजी करायची, त्यामुळे त्या ज्या आहे तर लगेचच तयार होतात. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकतात आणि जर तुम्हाला मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त हवं असेल म्हणजे जसं तुम्ही तिखट वगैरे खातात तर त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. तर सोबतच इथं मी पाच ते सहा लसणाच्या मोठ्या मोठ्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि या वाटणामध्ये आपल्याला आल्याचा वापर करायचा नाही आहे, फक्त लसूण आणि मिरची पाणी न टाकता आपल्याला याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण ठेचा वगैरे बनवतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला हे मिक्सरमधून आता वाटून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की मी कशा प्रकारे पाणी न टाकता व्यवस्थित छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे. तर वांग्याची भाजी अगदी झटपटमध्ये आपल्याला तयार करायची, त्यामुळे मी कुकरमध्येही भाजी बनवणार आहे. अगदी तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये जरी केली तरी ज्या प्रकारे ज तशीच चव लागते, फक्त थोडासा पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये करायला वेळ लागतो, त्यामुळे मी मस्त अशी झटपट कुकरमध्येच नेहमी भाजी बनवते. तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली की त्यानंतर लगेचच आपण अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकून घेऊ आणि त्यानंतर जिरं मोहरी छान फुलली की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं लसूण आणि मिरचीचं तर ते वाटणसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ, जेणेकरून मिरची आणि लसणाचा जो कच्चेपणाचा वास असतो तर तो संपूर्ण निघून जाईल. तर आता इथे दोन ते तीन मिनटं मिरची आणि लसूण छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तर तो संपूर्ण निघून जाईल. तर आता इथे दोन ते तीन मिनिट झालेले आणि त्याचा जो कच्चेपणा आहे तर तो संपूर्ण निघालेला आहे. तर आता आपण जे वांगे कट करून घेतलेले होते तर त्यामध्ये आपण ते टाकून घेऊयात. तर वांगे जेव्हा आपण कट करतो तर ते लगेचच पाण्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजेच ते काळे वगैरे पडत नाहीत.
वांगे टाकून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळद टाकून झाली की लगेचच आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी अर्धा चमचा मीठ टाकले आणि आता हे व्यवस्थित असं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच वांग्याला जे हळद आणि मीठ जे आहे तर ते सगळं व्यवस्थित लागेल. म्हणजेच मीठ टाकल्याने काय होतं की वांग्यांना थोडंसं छान असं पाणी सुटतं आणि कुकरचंच झाकण ठेवून आपल्याला अगदी तीन ते चार मिनटं असेच वांगे जे आहे तर ते होऊ द्यायचे. तर आता इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत, तर इथे तुम्ही बघू शकता वांगे जे आहे तर ते थोडेसे असे कमी झालेले आहेत, म्हणजेच छान थोडंसं असं शिजण्याला म्हणजे लालसर झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलं होतं मिरची आणि लसणाचं, तर त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊयात आणि कुकर लावून घेऊयात. तर इथं आपल्याला कुकरच्या बरोबर तीन शिट्ट्या करून घ्यायचे, जास्तही नाही आणि कमी नाही. तीन शिट्ट्यांमध्ये परफेक्ट छान असे वांगे शिजतात. तर आता दुसरीकडे इथे दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता पीठसुद्धा आपलं छान असं कडक झालेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे तर ते मी एका ताटामध्येच काढून घेते आणि कारण की मला ह्या ज्या मी पीठ मळून घेतलं होतं तर त्यामध्येच मी पाणी गरम करायला ठेवून घेणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपण बट्टीचे छान असे गोळे तयार करून घेऊयात तोपर्यंत पाण्याला छान अशी इकडे उकळी येईल. अशा प्रकारे जर तुम्ही सगळे कामं एकसोबत केले तर अगदी लगेचच आपलं जे बट्टीचा स्वयंपाक असतो म्हणजेच वरण बट्टीचा स्वयंपाक पटकन अर्ध्या ते अर्ध्या तासामध्ये लगेचच तयार होतो. तर आपल्याला अशा प्रकारे जे आहे तर गोळे तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला गोळे वळवाय वळायला थोडासा त्रास होत असेल तर तुम्ही थोडासा तेलाचा हातसुद्धा यामध्ये घेऊ शकता. तर आता अशाच प्रकारे जे आहे तर मी लहान मोठ्या आकाराचे छान असे सगळे गोळे तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता मी लहान मोठ्या आकाराचे माझे पाच गोळे या ठिकाणी तयार झालेले आहेत. जर तुम्हाला हे गोळे खूप जास्त तुमच्याकडनं पीठ वगैरे झालं किंवा मग तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही अशा प्रकारे उकळून वगैरे जे आहे तर ते ठेवून देऊ शकता. फ्रीजमध्ये जवळपास दोन ते तीन दिवस सहज राहतात. तर इथं बघू शकता गर थोडंसं गरम झालेलं आहे पाणी, तर यामध्ये आपण जे बट्टीचे गोळे तयार करून घेतले होते तर ते यामध्ये आपण टाकून घेऊयात. या ठिकाणी एक टीप आहे तर ती म्हणजेच ज्या वेळेस पूर्ण पाण्याला छान अशी उकळी येईल त्यावेळेसच हे जे गोळे आहेत तर ते त्यामध्ये टाका, नाहीतर मग काय होईल जर तुम्ही थंड पाण्यामध्ये लगेचच जर टाकून दिले तर ते खाली चिटकून बसतात आणि मग ते छान त्यां मधल्यामध्ये असे उकडले जात नाही. तर सुरुवातीला थोडंसं तुम्हाला असं वाटेल की खाली चिटकलेत, पण त्यानंतर तुम्ही जर एक दोन ते तीन मिनटानंतर त्यांना काढून घेतलेत तर थोडंसं चमचा जर हलवला त्यामध्ये तर त्यानंतर ते अजिबातच चिटकणार वगैरे नाहीत, मधल्यामध्ये ते छान असे उकडले जातील. तर मधून मधून एक जवळपास दोन ते तीन मिनटानंतर आपल्याला मधून मधून उकळ असे चमचा जो आहे तर तो हलवून घ्यायचा आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे तर ती लो टू मीडियम किंवा मीडियम टू हाय अशी ज्या प्रकारे तुमच्या पाण्याला जे आहे तर ती उकळी येत असेल तर तशा प्रकारे. तर आता इथे बघू शकता तीन ते चार मिनिट झालेले आहेत. तर मी मधून मधून व्यवस्थित असं हे जे आहे तर हे मिक्स करून घेते, म्हणजे सगळ्या साईडने बट्टी जी आहे तर ती छान अशी वाफून निघेल.
तर इथं मी जवळपास दहा ते पंधरा मिनटं छान असं उकळून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता सुरी टाकल्यानंतर त्यामध्ये जी आहे तर ती थोडीशी क्लीन निघते, म्हणजेच एकदम पण क्लीन निघत नाही, कारण की ते आपण एकदम उकळतं असतं. ज्यावेळेस ते थंड होतात तर ते लगेचच एकदम सुरी जी आहे तर ती क्लीन निघते. तर आता हे मी गॅस बंद करून घेतला आणि त्यामधनं हे काढून घेतले. तर आता हे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही असंच असं थोडंसं फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे हे लगेचच गार होईल. आणि ह्या स्टेपला जर तुमच्या तुम्ही जर थोडंसं जास्त पीठ वगैरे भिजवलेलं असेल बट्टीचं तर तुम्ही हे असेचे असं उकडलेलं जवळपास दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता. तर तिकडे आपल्या बट्ट्या ज्या आहेत तर ते थंड होत आहेत तोपर्यंत तिकडे आपली भाजीचं कुकरसुद्धा थंड झालेलं आहे. तर इथं बघू शकता जे भाजी वांगे जे आहेत तर ते छान असे शिजलेले आहेत, अगदी चमचेच्या मदतीने स्मॅश होत आहेत. तर आपल्याला अगदी चमचेच्याच मदतीने पूर्ण जे वांगे आहेत तर ते छान असे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये वांगे एकदम परफेक्ट शिजतात, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या स्मॅशरची वगैरे आपल्याला या ठिकाणी गरज वाटत नाही. तर आता हे पूर्ण असं व्यवस्थित मी स्मॅश करून घेते. तर इथं बघू शकता जवळपास तीन ते चार मिनिटातच पूर्ण जे वांगे आहेत तर चमचेच्याच मदतीने पूर्ण स्मॅश झालेले आहेत. तर आता हे जी भाजी आहे तर यामध्ये खूप जास्त असं पातळ आहे आणि एक पूर्ण छान असं त्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट व्हावी, त्यामुळे आपण काय करूयात, एक जवळपास पाच ते दहा मिनटं आपल्याला मंद गॅसवरती ही भाजी आहे जी तर त्यामधलं आपल्याला थोडंसं पाणी आटवून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी जे आहे तर ते थोडंसं जास्तच घाला, किंवा जर कुकरला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करण्यासाठी किती पाणी लागते तर त्याचा अंदाज येत नाही व्यवस्थित त्यामुळे. तर यामधले खास टीप म्हणजेच यामध्ये खानदेशमध्ये दीपक गरम मसाला टाकला जातो. जेव्हा लग्नाचे पंगतमध्ये किंवा एखादा भंडारा वगैरे असतो, म्हणजे जेवण असतं, तर त्या वेळेस आवर्जून जे आचारी असतात तर हा मसाला भाजीमध्ये टाकतातच, कारण त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. तर इथं मी अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकून घेतला आहे. जर तुमच्याकडे हा गरम मसाला नसेल तर तुम्ही अगदी कुठलाही तुमच्या घरामध्ये जो गरम मसाला असेल तर तोसुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकतात. तर मसाला टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जवळपास पाच ते दहा मिनटं जोपर्यंत भाजी थोडीशी घट्टसर होत नाही तर तोपर्यंत आपल्याला याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे आपली भाजी जी आहे तर ती तयार आहे. यामध्ये मी टाकणार आहे खूप सारी कोथिंबीर, कारण कोथिंबीरीने कुठल्याही भाजीला छान अशी चव येते. तर आता गॅस बंद करूयात आणि याला थंड झाली की थोडीशी अजून थंड झाली की पूर्ण छान अशी दाटसर होईल. तर आता सगळ्यात आधी तळण्याच्या आधी मी काढून ठेवते साईडला, म्हणजे जेव्हा केव्हा ग खायच्या असतील तर तेव्हा मी त्यांना तळून घेईल. तर आता सध्या मी फक्त तीन ज्या बट्ट्या आहेत तर त्या कट करून घेणार आहे आणि त्यासुद्धा तळणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थंड झाल्यानंतर व्यवस्थित त्या कटसुद्धा होत आहेत आणि मध्ये जे आहे तर ते व्यवस्थित छान अशा उकडल्यासुद्धा गेलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळ्या बट्ट्या कट करून घेते.
तर तुम्ही इथं बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित असं कट करून घेतलं आहे. जसं लहान मोठे आकार असतील तर तशा प्रकारे मी त्याचे तुकडे करून घेतले. तर आता इथे एक मी कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये मी टाकून घेणार आहे तेल. तर तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपामध्ये सुद्धा तळू शकता, तुम्हाला ज्यामध्ये आवडते तर त्यामध्ये तुम्ही तळू शकता. पण मी आता तेलामध्येच तळणार आहे. तर तेल थोडंसं छान असं गरम झालं की त्यामध्ये लगेचच बट्टी जी आहे कट केलेली तर ती त्यामध्ये टाकून घेऊयात. तर तेल शक्यतो थोडंसं एकदम कडक गरम पाय झालेलं पाहिजे, कारण की जर तुम्ही थोडंसं थंड तेलामध्ये जरी टाकल्या तर त्या खूप जास्त अशा तेलकट होतात आणि खायलासुद्धा व्यवस्थित लागत नाही. तर थोडंसं एक पहिले टाकून बघा आणि त्यानंतरच मग बाकीचे जे आहे तर ते सुद्धा टाका. तर इथं बघू शकता मी एका वेळेस जवळपास सहा ते सात त्या तुकडे त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे, कारण जर तुम्ही हाय फ्लेमवरती जर तळून घेतलं तर बाहेरून त्याला एक छान असा गुलाबी किंवा लालसर रंग येतो, पण मध्ये ते कच्चे कच्चे लागतात. म्हणून आपल्याला हे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आणि जवळपास दोन ते तीन मिनिटांनी दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला हे थोडेसे अलटून पलटून घ्यायचे, म्हणजे सगळ्या साईडने छान असे हे तळले जातात. तर इथं बघू शकता मी पाच ते सहा मिनटं अलटपलट करून यांना छान असं लालसर कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. अजिबात मध्येसुद्धा कच्चे राहणार नाही आणि बाहेरूनसुद्धा त्यांना छान असा कलर येतो. तर इथं मी आता हे काढून घेते आणि लगेचच तेल जर आपलं थोडंसं गरम झालेलं अस गरमच असेल तर त्यामध्ये लगेचच दुसऱ्या बॅचमध्ये आपण नेक्स्ट जे तुकडे आहे के करून घेतलेले आहेत तर ते टाकून घेऊयात. तर अशा सेम प्रोसेसने म्हणजे स्लो टू मीडियम फ्लेमवरती मी सगळे जे तुकडे आहेत तर ते व्यवस्थित तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सोबतच या ठिकाणी वरणसुद्धा आपलं तयार झालं आहे. जर तुम्हाला घट्ट पातळ ज्या प्रकारे तुम्हाला वरण आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. शक्यतो हे जे वरण असतं तर ते तुरीच्याच डाळीचं बनवलं जातं. जे खानदेशातले आहेत तर त्यांना तर माहीतच आहे, पण ज्यांना माहीत नाही तर त्यांच्यासाठी सांगते. तर इथं तुम्ही बघू शकता मी लो टू मीडियम फ्लेमवरती अगदी छान अशा बट्ट्या ज्या आहेत तर त्या तळून घेतलेल्या आहेत. तर बाहेरून अगदीच बघितल्यावरच अगदी छान अशा खुसखुशीत दिसत आहेत. तर इथं तयार आहे आपली मस्त अशी वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.